त्यांच्याबरोबर आपल्याला लढायचं आहे. विकल्या गेल्यांना सोडून द्या. जे पत्रकार विकले गेले त्यांचा विचार करू नका.
आज तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अंधारात ठेवून अठ्ठावीस कोटीचा व्यवहार झालेला झालेला दिसतोय आपल्याला, संपूर्ण तालुका बघतोय. मला एक कळत नाही का जो नारायणगावमध्ये बाजार समितीची तेरा एकर जमीन शिल्लक असताना नवीन जमीन खरेदी करण्याचा घाट का? आम्ही शे- मी पण उमेदवार होतो, आम्हाला शेतकऱ्यांना विचारणा करायला पाहिजे होती, शेतकऱ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. शेतकऱ्यांची दिशाभूल करून हा अठ्ठावीस कोटीचा अ, व्यवहार झाला. हा हा व्यवहारात या व्यवहाराचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि हे खरेदी खत रद्द करण्यासाठी आम्ही लवकरच मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल करून हे खरेदी खत रद्द करण्यासाठी आम्ही हायकोर्टात न्यायालयात जाणार आणि एकवीस तारखेला तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी या दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी सर्वांनी हजर राहा आणि खरेदी खत रद्द करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी एकत्र या, एकत्र या. या सर्व शेतकरी बांधवांना शिवनेरी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.